आज मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत बनवले टोमॅटो मेथीच्या पुऱ्या. ज्यावेळेस तुम्ही ह्या तळायला घ्याल ना त्यावेळेस शेजारीसुद्धा विचारतील, हां आज काय स्पेशल आहे? तर बिनधास्त त्यांना कुठलाच विचार न करता आपल्या Marathwada Kitchenची लिंक शेअर करा. खाणारेसुद्धा खुश आणि बनवणारेसुद्धा खुश. आज आपल्या Marathwada Kitchenमध्ये मस्त अशा 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या मेथीच्या पौष्टिक अशा आपण तिखट पुऱ्या बनवलेल्या आहेत. ही रेसिपी खूप सोपी आहे. नवीन असाल आणखीन आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मेथीच्या तिखट पुऱ्या बनवण्यासाठी इथं आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कुठलंही भांडं वापरा. त्यामध्ये 2 वाटी इथं आपण ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि 1 वाटी आपण टाकलेलं आहे गव्हाचं पीठ. त्यामध्येच अर्धी वाटी टाकून घेतलेलं आहे बेसन. आता आपल्याला पुऱ्या आपल्या खमंग आणि चविष्ट बनण्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. यासाठी इथं मी दाखवलेलं सगळं साहित्य वापरलेलं आहे. आता इथं मी एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि हे सगळं साहित्य यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. पाणी न टाकता हे वाटण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. थोडीशी जाडसर याची पूड बनवून घ्या, म्हणजे तिखट पुऱ्यामध्ये अतिशय मस्त अशी खाण्यासाठी लागते. आता हे तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण टाकून घेतलेले आहेत एक 2 ते 3 चमचे तीळ आणि नेहमीप्रमाणेच भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये एक 2 वाट्या मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली इथं मेथी टाकलेली आहे. मेथीची पुरी अतिशय खाण्यासाठी चविष्ट, पौष्टिक आणि मस्त अशी लागते. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. तुम्ही नक्की या पद्धतीनं मेथीची पुरी करून बघा. पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर आता ही पिठं आपल्याला सगळी व्यवस्थित मेथीच्या भाजीमध्ये व्यवस्थित चमच्यानं एकजीव करून घ्यायची आहे. मेथीची पुरी खाण्यासाठी अतिशय मस्त अशी लागते. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत अशा कापण्या बनवलेल्या आहेत. त्या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्ही आपल्या Marathwada Kitchenमध्ये पाहू शकता. आता थोडं थोडंसं पाणी करत हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. मेथीच्या पुऱ्या खाण्यासाठी खुसखुशीत कुरकुरीत बनतात. तुम्ही जर प्रवासात जात असाल तर हा एक उत्तम पर्याय आहे. पुऱ्या बनवत असताना काय करायचं, थोड्याशा पातळसर लाटून घ्यायच्या, म्हणजे प्रवासामध्ये अजिबात त्या खराब होत नाहीत. ही रेसिपी आपली आषाढ विशेष आहे, पण आपल्याला नेहमीसुद्धा आपण या पुऱ्या बनवू शकतोय. तर इथं बघा अगदी दाटसर असं मी व्यवस्थित पीठ हे मळून घेतलेलं आहे. तर या प्रमाणासाठी मला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. तुमचं जर म्हणजे जास्त पीठ असेल तर जास्तही पाणी लागू शकतं. पीठ हे पुऱ्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं घट्टसरच मळून घ्या. पातळ जर झालं तर पुऱ्या थोड्याशा जाडसर बनतात.
आणि आपल्याला म्हणजे हव्या तितक्या काळ त्या टिकून राहत नाहीत. आता इथं मी एक छोटी याची पारी बनवून घेतलेली आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्या, त्यामुळे तुम्हाला पुऱ्या लाटत असताना त्या व्यवस्थित लाटता येतील. इथं मी याला गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे. तुम्ही बेसन, ज्वारी कशाचंही पीठ लावून किंवा तेल लावून लाटलं तरी चालेल. आता आपल्याला अगदी हलक्या हातानं या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. नक्की तुम्ही मराठवाडा किचनची मेथीची पुरीची रेसिपी ही ट्राय करून बघा. अतिशय सोपी आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट ही रेसिपी बनवाल. खाण्यासाठी तर अतिशय मस्त कुरकुरीत आणि टेस्टी लागते आणि मेथी वापरल्यामुळे तशी पौष्टिकही आहे ही रेसिपी आणि सगळीच आपण यामध्ये पिठंसुद्धा वापरलेली आहेत. आता इथं मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही पुरी आपण सोडून घेतलेली आहे. पहिले एक 2 ते 3 मिनिट तेल कडकडीत गरम करून घ्या आणि नंतर अगदी कमी गॅसवरती या पुऱ्या तळून घ्या. तळणीसाठी थोडंसं जास्तीचं तेल वापरा, त्यामुळं काय होतं पुरी खुसखुशीत आणि कुरकुरीत तळली जाते. आणि जी मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेली आहे टिप्स की पातळ लाटून घ्या, त्यामुळं काय होती पुरी अजिबात आपली खराब होत नाही. प्रवासामध्ये एक 2 ते 3-4 दिवस आरामात अशी टिकते आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त सॉस, दही किंवा मग तुम्ही कुठलीही शेजवान चटणी यासोबत ही पुरी खाऊ शकता. आता इथं व्यवस्थित आपली दोन्ही पण साईडनं खरपूस अशी पुरी तळून झालेली आहे. एका डिशमध्ये या पुऱ्या मी काढून घेतलेल्या आहेत. मैत्रिणींनो, रेसिपी तशी खूप सोपी आहे. जर आपण योग्य प्रमाण घेतलं तर कुठलीही रेसिपी आपण अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट अशी बनवू शकतो. तर इथे तयार झालेल्या पुऱ्या मी सगळ्याच एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. हळदीमुळं आणि लाल तिखट जे बेडगी मिरची पावडरचं आपण वापरलेलं होतं त्यामुळे मस्त असा याला कलर आलेला आहे. तुम्ही पूर्णतः लाल तिखट वापरलं तरी चालेल किंवा पूर्णतः हिरवी मिरची वापरली तरी चालेल. इथं मी तुम्हाला एक पुरी तोडून दाखवलेली आहे. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी झालेली आहे आणि तेलकट तर अजिबात बनलेली नाही आणि खाण्यासाठी तर अतिशय मस्त अशी चविष्ट झालेली आहे. मैत्रिणींनो, नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचीसुद्धा पुरी मेथीची मराठवाडा किचनच्या पद्धतीने खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे का, कशी वाटली रेसिपी हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणखीन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ही पुरी दही आणि सॉससोबत अतिशय अप्रतिम अशी चवीची लागते. तर चला मग भेटू अशी छान.